नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, कुसुम योजनेच्या आडून शेतकऱ्यांची फसवणुकीचे प्रकार होत असल्याचे समोर आले आहे. या योजनेच्या नावाने बनावट वेबसाईट तयार करण्यात आल्या आहेत. या बनावट वेबसाईटवरून तसेच मोबाईलवरून SMS पाठवून शेतकऱ्यांना लाभार्थी हिस्सा भरण्यासाठी लिंक पाठवली जात असून अशा कोणत्याही फसव्या वेबसाईटला शेतकऱ्यांनी भेट देऊ नये, तसेच कोणत्याही प्रकारच्या पैशाचा भरणा करू नये असे आवाहन महाऊर्जाने केले आहे. मित्रांनो, केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अनेक कल्याणकारी योजना राबविल्या जात आहेत. यामध्ये आर्थिक लाभासह कृषी अवजारे, यंत्रसामग्री यांसारख्या योजनांचा समावेश आहे. मित्रांनो, पंतप्रधान कुसुम ब योजना ही योजनाही यापैकीच एक आहे. राज्यात ही योजना महाऊर्जामार्फत राबविण्यात येत आहे. मित्रांनो, पंतप्रधान कुसुम ब योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 3.5 आणि 7.5 अश्वशक्ती क्षमतेचे सौर कृषी पंप देण्यात येतात. यासाठी केंद्र व राज्य सरकारमार्फत खुल्या प्रवर्गातील शेतकऱ्यांना 90% आणि अनुसूचित जाती अनुसूचित जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांस 95% अनुदान दिले जाते. सौर कृषी पंपासाठी पात्र लाभार्थ्यांना पंपाच्या क्षमतेनुसार खुल्या प्रवर्गासाठी 10% आणि अनुसूचित जाती अनुसूचित जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांना 5% लाभार्थी हिस्सा भरण्यासाठी संदेश पाठविला जातो. मित्रांनो, फसव्या वेबसाईट कशा ओळखाव्या? कुसुम योजनेच्या फसव्या वेबसाईट या बनावट डोमेन नावाने, जसे की .org, .in, .com, जसे की www.kusumyojanaonline.in.net, www.pmkisankusumyojana.co.in, www.onlinekusumyojana.org.in, www.pmkisanyojana.com आणि याच प्रकारच्या अनेक बनावट वेबसाईट आहेत. त्यामुळे योजनेसाठी अर्ज करणाऱ्या सर्व शेतकऱ्यांनी अशा फसव्या वेबसाईटवर जाऊ नये, तसेच कोणतेही शुल्क भरू नये. योजनेच्या अधिक माहितीसाठी महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण मेडाच्या अधिकृत वेबसाईटला www.mahaurja.com या वेबसाईटला भेट द्यावी किंवा 02035000450 या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन विभागीय महाव्यवस्थापक AV Kulkarni यांनी केले आहे. तर मित्रांनो, हे होते कुसुम योजनेच्या बनावट वेबसाईटबद्दलचे अपडेट. चला तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.